नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपला आता हे जो हरभरा दिसत आहेत तर तो हरभरा आपला आता 45-50 दिवसाचा झालेला आहे आणि आपले आता याच्यावर दोन फवारण्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत. मित्रांनो, ह्या वर्षाला पाहिजे तसा म्हणजे हरभरावरती बुरशीचा प्रादुर्भाव असेल, काही ठिकाणी आळाईचा प्रादुर्भाव असेल, तर तो म्हणजे भागाभागाचा फरक आहे म्हणा. आपल्या भागामध्ये पाहिजे तसा दिसला नाही, कारण की वातावरण क्लिअर असल्यामुळं आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारची बुरशी किंवा आळाईचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसला नाही. परंतु काही काही भागामध्ये, काही काही शेतामध्ये त्या ठिकाणी चांगल्याच प्रकारची बुरशी आपल्याला दिसून आली. म्हणजे शेतकऱ्यांनी म्हणजे अर्ध्याला अर्ध त्या ठिकाणी त्यांचे जे पीक आहेत तर ते नुकसानग्रस्त झालेले आहेत. म्हणजे बुरशीजन्य रोगाचा जो प्रादुर्भाव आहेत तर तो प्रादुर्भाव त्यांच्या पिकामध्ये चांगलाच दाटून झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपलं हरभरा पीक आहेत. मित्रांनो, हरभरा पिकामध्ये जी सुरुवातीला आपल्याला जी काळजी घ्यायची असती तर ती काळजी म्हणजे बीज प्रक्रियेची असती आणि बियाण्याची असते. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहेत. तर मित्रांनो, बुरशीजन्य रोगाचा जो प्रादुर्भाव आहेत तर तो प्रादुर्भाव बियाण्याच्या माध्यमातून आणि जमिनीच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी आढळून येतो. मित्रांनो, आपण नेहमी घरचंच बियाण्याची जर का लागवड केली तर आपल्याला आपल्या हरभरा पिकामध्ये पाहिजे तसं आवरेज त्या ठिकाणी बघायला भेटत नाही आणि पाहिजे तसं पिकाचं जे प्रोडक्शन असतं तर ते सुद्धा दिसत नाही. तर त्यासाठी आपल्याला पॅकिंगचं बियाणं पेरणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे एका वर्षाला आपण एका एकरासाठी पॅकिंगचं बियाणं पेरू शकतो. तर या पद्धतीने जर का आपण पॅकिंगचं बियाणं पेरलं तर आपल्याला हरभराचं पीक हे चांगलं दिसतं आणि बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव असेल तर तो कमी येतो. आता आपण हे जे पेरलेलं आहे तर हे फुले कुरपा म्हणून बियाणं पेरलेलं आहेत. ह्याच्यामध्ये चुकपाट अचानकमध्ये एखाद्या ठिकाणी दिसलं तर तुम्हाला दिसू शकतं, तर जास्तीचं प्रमाण नाही दिसणार. अचानकमध्ये तुम्हाला बुरशीचा एखादं झाड दिसू शकतं. मित्रांनो, काही बुरशी जमिनीमध्ये सुद्धा असते आणि जमिनीमध्ये बुरशी काढण्यासाठी आपल्याला सुरुवातीला ज्यावेळेस आपण हरभरा पिकाची लागवड करतो त्यावेळेस <clears throat> जी जैविक बुरशीनाशक असतं, ट्रायकोडर्मा सोडोमन म्हणतो आपण त्याला, तर टायकोसोडो, तर ते ट्रायकोसोडो खताबरोबर मिक्स करून आपण त्या ठिकाणी टाकू शकतो. त्यांना आपल्याला जमिनीमध्ये दीर्घकालीन बुरशीवरती रिझल्ट बघायला भेटतो. तर मित्रांनो, आता आपल्याला या हरभऱ्यावरती एक फवारणी घ्यायची आहेत आणि फवारणी घेत असताना आपल्याला आता तुम्हाला मी फवारणीच्या वेळेस पुढील व्हिडिओ टाकणार आहोत. तर मित्रांनो, आता बऱ्याचशा भागामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या हरभरा पिकामध्ये त्या ठिकाणी बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत आहेत. तर मित्रांनो, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपल्याला बियाणं हे चांगलं निवडणं गरजेचं आहे, त्याची बीज प्रक्रिया करणं ही सुद्धा गरजेची आहे. प्लस आपल्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी म्हणजे ओलावा जास्तीचा पाहिजेत नाही, आपली जमीन ही परिपूर्ण वापसा कंडिशनमध्ये झालेली पाहिजेत. तर अशा पद्धतीनं जर का आपलं नियोजन असलं तर आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्या हरभरा पिकामध्ये बघायला भेटतं आणि आपलं पीकसुद्धा त्या ठिकाणी चांगलं बघायला भेटतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा आपला हा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही माहिती इतर शेतकऱ्यांनासुद्धा त्या ठिकाणी शेअर करा. तर मित्रांनो, तुमच्या भागामध्ये तुमचं जी पिकं आहेत तर ती कशी आहेत हे सुद्धा आम्हाला कळवा. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.